आता मी व्हिडिओ बनवते, तिला सकाळी कांडा लागला होता, म्हणजे तुझ्या कांडाला व्हिडिओला असा झाला होता. नुसता कॅमेरात यायचा आहे, नुसता कॅमेरात यायचा आहे तिला. खाण्यात काय टाकला हो तुम्ही? भरट टाकले हो काय? कसली भरट? गव्हाची भरट टाकली तिच्यात खाण्यात. आणि आता तिकडे आई दुसरी गाय गेली पाजायला. आज आमच्या अंगणा सारवते आई. अंगणा सारवायली गरज नाही, कारण आजचं वातावरण क्लाउडी आहे, बट तरी पण आज आमच्या घरी
जेवण आहे.
जेवण आहे. आई जेवण आहे ना, आईने नेसला नाही भारी काहीतरी.
जेवण आहे.
शेण तर आमच्या घरची फॅक्टरी आहे, भरपूर डोरा आहेत, शेण घरूनच आलाय. बट ते आमच्या म्हातारीच्या जीवाने किती काम करावं मला समजत नाही. सुनबाई नुसती कामाला लावतो, नुसती कामाला लावतो तिला.
कामाला लाव.
काय करू, मला हे बघवत नाही, बट मी काय हेल्प नाही करू शकत आहे तिला, सारवता येत नाही. तसं काय आई आमची सकाळ सकाळ सारवते. हे कोकणातलं दृश्य हे असंच असतं सकाळी, काय सकाळपासून 6 वाजल्यापासून कामाला. आणि इकडं बघा, म्हणजे कसं लोक कशी कामाला लगेच सकाळ सकाळ उठली का गेली, ती गेली, ती बघा गेली. हो इकडं बा कपडे धुवायला गेली. एक इकडे सारवतंय तर एक गेली तिकडे कपडे धुवायला. असं काय आजचं दृश्य आहे.
नाचूनच गेली कपडे धुवाय.
हो,
मी सासू सारवत आहे.
सासू सारवत आहे आणि आईने आज इकडं टोपल्या पण सारवून ठेवला नाहीत. राणी आली घरी, आपण जाऊया राणीला बाहेर घेऊन परत. लवकर येते घरी सध्या ती, कारण ती वासरू आहे ना तिचा, म्हणून. चला घेऊन जाऊ तिला खाली. ए राणी, लोकांच्या इकडे जाते. अरे इकडेच चल, चल खाली. ती वासरासाठी येतं. चल खाली. जाणार नाही, फक्त अशी इथे खाली जाईल आणि परत रिटर्न येईल 2 मिनिटामध्ये. गेली, त्यांना सांगितलं घेऊन जा तर गेली. चला आता जाऊया आपण. कोणी सोनी आमची इथे बसले. <laughs> सोनीला आंघोळ घातलं नाही पप्पानी. या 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 इकडे.
आलो आणि बायकोने कामाला लावलं. साडी घेऊन जसू कट्टा खायला, साडी घेऊन चाललो. आलो होतो रिझर्वेशनसाठी आणि आता मुंबईला जायचं आहे, सो आलो होतो. बट काय 8:30ची बोरिवली आहे, तर आम्ही विचारलं त्यांना बोरिवली गाडीने जाणार, कारण आम्ही अंधेरीला राहतो. सो मग त्यांना विचारले, ते बोलतात 8:30ची बोरिवलीला रिझर्वेशन नाही आहे. रिझर्वेशन नाही आहे म्हणजे तुम्ही डायरेक्ट येऊन बसू शकता असं आहे. बघू आता काय होतंय, 27 तारखेला कळेल काय ते.
ते आले कोण जायचं गाडी पूर्ण.
हा
अरे बाय, गाडी कुठे तुझी?
आलो होतो आपली 220 थोडीशी प्रॉब्लेम झाला होता. ती गाडी बरोबर काय चालत नव्हती, चालत होती म्हणजे तिचा डिस्कचं थोडंसं प्रॉब्लेम होतं. मग आलो तर तिथं बोललो काम करून टाकूया, म्हणून केलं काम तिथं. बघू आता घरी जाऊ. Shrivardhan मध्ये आलो होतो, सो ऑइल बेल चेंज केला तिचा, ऑइल ब्रेकचं काम आणि थोडंसं चेनस्पोकचं पण काम केलं. 650 बिल झालं, चांगली गोष्ट आहे. <laughs> तर अण्णा म्हणून आहे ते Shrivardhan मध्ये, त्याच्याकडे आलो होतो मी घेऊन. नुसता कॅमेरात यायचं आहे, नुसता कॅमेरात यायचं आहे तिला. झालं, ज्यूस पिऊन झालं, आता जायचं घरी. घरी नाही दुसरीकडे जायचं, दाखवतो काय कुठे चाललो आम्ही लोक. म्हणजे एक ग्लास 20 रुपये. आज आमच्या घरी पाकरण्याची स्पर्धा आहे. पाकरण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत गहू आणि एक साईडला वाल घेतलेले आहेत. साई आहे आणि एक साईडला उतू मॅडम. बाळा बसून बसून असतं ते, असं उभ्यानी नसतं सगळं करायचं. कसं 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 मी पहिल्यांदाच बघतोय उतूला कशी करतं बघूया. चालणी आई शिकवते उतूला कसं चालतात, कसं घेतात, शिकवते उतूला कसं चालायचं, कसं घ्यायचं. आता बघा ह्याच्यात किती महान लोक आहेत बघा. तेच तेच तीच घाण त्याच गव्हामध्ये घेतलेली आहे आणि परत तेच घ्यायचंय चालायला. <laughs> आई ही का हलताय? चालत नाही आलंय, ही हलतय. मग त्या चालन हल्ली पाहिजे का तू? पहिल्यांदाच पाखरतोय. बरोबर पाखरणं तर बरोबर येतंय, थोडं थोडंसं थोडं हलतंय, ठीक आहे, ते पण होऊन जाईल.
फू, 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 थुक्या नका टाकू. मान बघायची पुढे. परत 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 होतो की मी दाखवतो तुझी मान कशी येतं पुढं. मान पकडते कशाला आता मगाशी. चला आले, आई आली, दोघी पण आले पाकरायला. गहू पाकरतेत. आणि हे गहू कशासाठी आहेत माहिती आहे? पप्पांच्या गायींसाठी. नाही गायींसाठी नाही, चपातीसाठी.
चपातीसाठी.
आईला झोप पण आले, बट काय करेल, सुनच काम नाही करत, मग ती आली स्वतःहून करायला. काय पाहिजे? मी व्हिडिओ बनवते, तिला सकाळी कांदा लागला होता, म्हणजे तुझ्या कांडाला व्हिडिओला असा झाला होता. आज उतू काहीतरी बनवते माझ्यासाठी स्पेशल असं बोलते. चल तुला काहीतरी देते बनव. ओके, काय बनवते? काय
टाइम घेते.
ओके ओके, बनव बनव, लवकर बनव, लवकर बनव. त्यासाठी घेतलंय हे स्लाइस नाही, हे पाणी आहे, स्लाइसची बॉटल आहे. इकडे असंच असतं सगळं काही नाही होतं. माझाची बॉटल, त्याच्यात पाणी, आणि ही थम्सअपची बॉटल, थम्सअपच्या बॉटलमध्ये पाणी. काय तो कोणती काहीतरी आहे ना, कैसा लगा मजाक. चल पाणी पण गेलं थोडासा. चल किती टाक, प्रमाण नाही ते कसं पण ना, त्याला प्रमाण नाही.
कलर येईपर्यंत.
म्हणजे कशी पण कोणती पण गोष्ट असली ना तर तिला सगळ्यात इझी करून टाकते. काय माहिती आहे, आता आज आमच्या गावात पार्टी आहे, म्हणजे महिलांची पार्टी आहे, आणि तिथे टोमॅटो सोलत होते. तर तिने काय सांगितलं माहिती आहे महिलांना, टोमॅटो सोलताय तर पाणी फेकू नका, सगळ्या बिया ह्याच्यातच टाका. आणि आता इथे ती टोमॅटोची भाजी म्हणजे टोमॅटो लावणार आहे, आणि ह्या बिया सगळ्या जगणार. कारण का आई काय ह्या जगतील सांग?
ह्या बिया टोमॅटो कापून धुतलेल्या आहेत टोमॅटो ना, आणि ते बियाच तेवढ्या ठेवलेल्या आहेत. ते टोमॅटो चांगली पिकली होती ना,
चांगली पिकली होती. आता इथे लावला ना की होऊन जातील टोमॅटो. ऑलरेडी इथं वांग्याची बी हे आहे, वांग्याचं आहे, ते वांगी आहेत आणि इथे होतील. कारण का माहिती आहे, जर तुम्ही मच्छी खात असाल, भाजी लावली आणि मच्छीचा पाणी फेकायचा नाही, मच्छीचा पाणी त्या भाजी टोमॅटो वांग्यांवर टाकायचा, मग जास्त आई भाजतात ना.
ओके बस.
नाही
हो, मच्छीच्या पाण्याला चांगली भाजतात.
हो, मच्छीच्या पाण्याला चांगली भाजतात टोमॅटो वांगी.
असेल बघ.
हे गेल्या मिरच्या.
पप्पांना आता चपाती खायला सांगितले. तिने मम्मी बोलली की जेवण जरा घेऊन ये. होतील ना एवढं काय.
चला मिरच्या, हे बघा गेले टोमॅटो.
हे वाल घालते थोडे ह्याच्यात.
घाल.
चला हे सगळे टोमॅटो जगणार आहेत. आता त्याच्यावरती आई थोडीशी माती टाकेल. नाही माती,
माती कशा ती काय वाहून जाते लागते.
ही अशीच जगून जाते. तर अशी आमची आई शेतकरी आहे. आणि हा कढीपत्त्याचं झाड बघा केवढा आहे. त्यांना तुम्ही चिकन मटन खात राहा. आता बघा, ही उतू तिची स्वतःची तयारी करते तिथे.
नाही नाही, आमची झाली, गॅसवर गेली पण.
हे मग हे वाल कुणासाठी आहे?
मटर आहे. हे आपल्या घरातले आहेत.
घरातले आहेत काय? ओके. आज पाऊस पडेल, आज पावसाचं वातावरण झालंय, बहुतेक पाऊस पडेल आज.
जास्त नाही, थोडा थोडा.
थोडा थोडा पाऊस पडेल असं वाटतंय. आणि मी चाललोय वाड्याजवळ, कारण आई आणि पप्पा वाड्याजवळ गेलेत. कारण आमचं अर्ध घर वाडा आहे, म्हणजे आम्ही दिवसातले. पप्पा का आग लागले हो? पप्पाने आग लावलं ना इकडं. आणि राणीला आई पाचतंय. बघितलं, हल्ली पण नाही ती, ओळखतं मला ते. आता ही बघा,
तिला बिस्कुट लोक पाजायचे.
या इकडं. आमची सोनी चक्की लावले, त्यांची बंद झाली चक्की, धावत धावत गेले ना आई. आता आई पाऊस पडेल ना आई?
हो, कवणे बघ किती केला ना.
हो, आज पाऊस पडेल, पूर्ण वातावरण पावसाचं आहे ढगाळ. पहा काय वाटतंय, पाऊस पडेल?
गॅरंटी नाही.
पडेल असं वाटतंय ना? पप्पा उद्या शाळे काढूया जरा
कोण काढणार आहे, करणार आहे की नाही?
खेचून काढू. <laughs> पप्पांना खाता येते, चाटतं पप्पा, चाटून घ्यायची ती, चाटतं तुम्हाला ना.
तशीच तशीच.
सोनी परत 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 घाबरली ती.
परत एक आता काय वेळ आली.
ती दुसरी आहे? हो का?
अशी लाता होता फटाफट फटाफट.
कुठं वरती गिरगायच?
हो.
साहेब.
ते दोन आहेत ना तुझ्या.
हां हां.
ते दोन्ही बाबा.
तर तिला वरती बांधून एवढी अशी बांधून का ठेवलेली आहे माहिती आहे ऐक आई?
माती खात.
ती सोनी आमची खाली सोडली ना तिला, म्हणजे खाली बांधली तर ती माती खाते, म्हणजे अजून ती लहान आहे ना, तिला समजत नाही. <laughs> खा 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 खा.
शांत.
काय बोलताय?
पाय बी सोडून बिडून व्यवस्थित देणार.
हो, ते बांधता कशाला, थोडीशी पाय हलवते.
पाय.
नाचतो ना ती.
नाचतं काय. आता सोनीची टाईम. आता बघ कशी धावत धावत येईल ती. पायची माडी अशी इकडून तिकडे करते, म्हणून तिला बांधून ठेवतो. आता खाण्यासाठी बघा.
खाण्यात काय टाकला हो तुम्ही? भरट टाकले हो काय? कसली भरट? गव्हाची भरट टाकली तिच्यात खाण्यात. आणि आता तिकडे आई दुसरी गाय गेली पाजायला. बघूया खाण्यात काय टाकले तिला. ती बघा भरट, गव्हाची भरड हिला पण आणि हिला पण, दोघींना पण. अशी काय आमची शेतकरी सिंपल लाईफ आहे. ते आणि पप्पा बसतात ना. पा काय झाला?
शेण काढायचं.
शेण काढायचं.